छत्रपती संभाजीनगर शहराचा एक कोपरा जेव्हा जेसीबी चालवते, तेव्हा केवळ भिंती कोसळत नाहीत, आयुष्य उद्ध्वस्त होतं. शासनाची कारवाई सुरू झाली आहे आणि त्यात अनेकांची घरं, व्यवसाय, स्वप्न जमीनदोस्त होत आहेत. महानगरपालिकेने अतिक्रमणाविरुद्ध मोहीम जोरात सुरू केली. जेसीबी, पोलीस बंदोबस्त आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अनेक घरं पाडली जात आहेत. या कारवाईत झोपडपट्ट्या, हातगाडी व्यवसाय, लहान दुकानं आणि काही घरं उद्ध्वस्त झाली आहेत. नागरिकांनीही आरोप केला, कोणतीही पूर्वसूचना न देता ही कारवाई करण्यात आली. ज्यांची घरं गेली त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. घरात लहान मुलं, वृद्ध आणि आजारी मंडळी देखील आहेत. एक आजी आपल्या पाडलेल्या घराकडे पाहून म्हणाली, 6 वर्षांपासून इथं राहते, पण आज सगळं संपलंय. दुकानं पाडलेल्या एका युवकाने सांगितलं, हेच आमचं उपजीविकेचं साधन आहे आणि आता आम्ही काय खायचं हा मोठा प्रश्न आहे. लोक रडतायत, भांडतायत, काही जण तर फक्त मूग गिळून उभे आहेत, कारण त्यांना माहिती आहे त्यांचा आवाज कोठे पोहोचणार नाही. महानगरपालिकेच्या मते ही कारवाई पूर्णपणे कायदेशीर असून फक्त अनधिकृत बांधकामावरच कारवाई केली जात आहे. काही ठिकाणी न्यायालयाचे आदेश असल्याचं प्रशासन सांगतंय. तथापि लोक विचारतायत, जर हे अनधिकृत होतं तर आजवर परवानग्या कशा मिळाल्या? लाईट बिल, पाणी कसं दिलं गेलं? शहर वाढतंय, गरजांनुसार माणसं स्थायिक होत आहेत, पण नियोजन नसेल तर सामान्य माणसालाच तोटा सहन करावा लागतोय. अतिक्रमण हटवा आवश्यक आहे, पण त्याहूनही अधिक गरजेचं आहे ती मानवतेची, संवादाची आणि पर्यायी व्यवस्थेची. ही बातमी फक्त जेसीबीची नाही, ती आहे हजारो स्वप्नांची, जी एका क्षणात कोसळते.